नवरात्र उत्सव निमित्त बऱ्हाणपूर येथून देवीची मूर्ती घेऊन हा तरुण येत होता, परंतु त्याच्यासोबत अत्यंत वाईट घडलेलं आहे. काय झालंय ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. संजय उर्फ जितू गोपाळ असं या मुलाचं नाव आहे. नवरात्र उत्सवानिमित्त देवी बसवण्यासाठी कॉलनीत तयारी चालली होती. त्याकरता देवीची मूर्ती बऱ्हाणपूर येथून आणण्यासाठी मंडळाचे काही कार्यकर्ते हे शनिवारी गेले होते. तेथून परतत असताना रात्रीच्या सुमारास पुनार्ड फाट्यावर वाहनाचा अपघात झाला. या अपघातामध्ये देवीची मूर्ती जितू उर्फ संजय कोळी यांच्या अंगावर पडल्याने त्याच्या खाली दाबून त्याचा मृत्यू झाला. अपघातानंतर त्याच्या मित्रांनी तात्काळ त्याला उपजिल्हा रुग्णालय मुक्ताईनगर या ठिकाणी उपचारासाठी दाखल केले. तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास मयत घोषित केलेलं आहे. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. कुटुंबियांनी तर एकच आक्रोश केला. देशभरात शारदीय नवरात्री महोत्सव प्रारंभ झाला आहे. मात्र घटनेच्या पहिल्याच दिवशी ही अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे.